उस्मानाबाद जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष धनंजय हुंबे हे तुळजापूर मतदारसंघातून निवडणूक लढत आहेत. त्यांची निशाणी स्टंप आहे. मी समग्र तुळजापूरच्या आंबेडकरी जनतेला आव्हान करतो, मतदारांना आव्हान करतो की धनंजय हुंबे यांनी गेल्या पंधरा वीस वर्षापासून आंबेडकरी चळवळीत स्वतःला वाहून घेतलेलं आहे. पारधी समाज असेल, बहुजन समाज असेल, बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, गायरान जमीन असेल, मूलभूत हक्क आणि अधिकाराचे प्रश्न असतील, महाराष्ट्रात वेळोवेळी निर्माण झालेल्या प्रश्नांवरती जिल्ह्यामध्ये आक्रमकपणे आंदोलनं असतील, या दरम्यान त्यांच्यावर अनेक केसेस आहेत. त्यांचा संघर्ष मोठा आहे. दुर्दैवाने आमच्या राज्यात निवडणुका आणि लोकशाही याचा अंत होत आलेला आहे. ज्याच्याकडे पैसा त्यांनीच लढायचं, ज्याच्याकडे पैसा तोच जिंकणार, पण ज्याच्याकडे कार्यकर्तृत्वाचा अफाट संघर्ष आहे त्याला मात्र या ठिकाणी लढता येत नाही. बऱ्याच जणांना हे माहित नसेल की धनंजय हुंबे हे उभे आहेत. उस्मानाबाद जिल्हा त्यांना ओळखतो. मी आव्हान करतोय की आमच्याकडे साधनं नाहीत, पैसा नाही. याच व्हिडिओला ग्राह्य धरून आमचा प्रचार, प्रचार सभा सगळं काही हे हाच व्हिडिओ आहे. त्यामुळे जास्त न बोलता मी आपल्याला आव्हान करेल की आमच्या धनंजय हुंबे यांना निवडून द्याल. त्यांची निशाणी स्टंप आहे. ते ऑल इंडिया पॅंथर सेना पुरस्कृत अपक्ष उमेदवार म्हणून उभा राहिलेले आहेत. आपण त्यांना विजयी कराल, लढण्याचं बळ द्याल असे आपल्याकडून अपेक्षा बाळगतो. उद्या निवडणुका येतील जातील, पण आपल्यासाठी धावून येणारा धनंजय हुंबेच असेल एवढं मात्र लक्षात ठेवा. अर्ध्या रात्री धावून येणाऱ्याला साथ द्या. मतं विकत घेऊ नका, मतं विकू नका. लोकशाही जिवंत ठेवायची असेल, बाबासाहेबांचे चार लेकरं जे आपण गमावलेत बाबासाहेबांनी, त्याचा जर आदर राखायचा असेल तर आपल्याला धनंजय हुंबे सारख्या लढाऊ पॅन्थरला बळ दिल्याशिवाय पर्याय नाही. आपण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभा राहाल अशी अपेक्षा बाळगतो. प्रचंड मताने त्यांना विजयी करा.